एका कागदामुळे बेचाळीस लाख लाडक्या बहिणी अडकल्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने जाहीर केलेली लाडकी बहिण योजना गेम चेंजर ठरली. अवघ्या दीड महिन्यात दोन कोटी सत्तावन्न लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी किमान तीन ते चार हप्ते जमा व्हावेत अशी सरकारची धडपड चालू होती. अशातच अपेक्षेपेक्षा जास्त अर्ज आल्याने आणि हातात वेळ कमी असल्याने सरकारी पातळीवरून प्रचंड गडबड सुरू झाली. हीच गडबड आता सरकारच्या अंगलट आली. अकरा महिन्यात तब्बल बेचाळीस लाख अपात्र लाडक्या बहिणींनी योजनेला योजनेचा लाभ घेतला असून लाभाचा आकडा सहा हजार आठशे कोटींच्या घरात गेला आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेतील अर्जांच्या पडताळणीसाठी पालकमंत्र्यांच्या शिफारशीवरून अर्जांच्या तपासणीसाठी सरकारने सदस्यांच्या समित्या नेमल्या. तत्कालीन विद्यमान आमदारांसह इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघात मोठमोठे अभियान राबवून महिलांचे अर्ज भरून घेतले. अर्ज करताना स्वतःचे Aadhaar card, bank passbook, ration card किंवा उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवाशी किंवा शाळेचा दाखला, जन्म प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, हमीपत्र व फोटो अपलोड करण्याचे बंधन होते. निवडणुकीनंतर राज्य सरकारने या योजनेतील अर्जांची काटेकोर पडताळणी देखील सुरू केली. या पडताळणीत परराज्यातील महिला, सरकारी नोकरदार महिलांसह अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न, इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला, घरी चारचाकी असणाऱ्या महिला, घरात दोनपेक्षा जास्त लाभार्थी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. अगदी चौदा हजार पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे पडताळणीतून समोर आले. अशा तब्बल बेचाळीस लाख लाभार्थ्यांनी तब्बल सहा हजार आठशे कोटींचा लाभ घेतला आहे. पण आता हे पैसे वसूल करण्याचा विचार सरकार करत आहे. यासाठी योजनेचा अर्ज भरताना दिलेला एका डॉक्युमेंटचा आधार सरकारकडून घेतला जाणार आहे. अर्ज भरताना प्रत्येक लाभार्थ्याकडून स्वयंघोषणापत्र भरून घेण्यात आले होते. हे सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र होते. भविष्यातील डोकेदुखी टाळण्यासाठी या हमीपत्र स्वयंघोषणापत्राचा आधार घेऊन अपात्र लाभार्थ्यांकडून वसुली केली जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात वरिष्ठ स्तरावर विचारविनिमय सुरू असल्याचे समजते. तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.